अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामी चरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण स्वामी समर्थांचं बघा किंवा कोणत्याही देवाचा आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो, तर त्याच्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर बघा, संकल्प म्हणजे काय आणि संकल्प कसा करावा त्याच्याविषयीच मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा कसं असतं ना, एखाद्या गोष्टीचा निश्चय करणं, एखाद्या गोष्टीचा निश्चय करणं किंवा आजपासून मी ही गोष्ट करणार नाही किंवा मी ही गोष्ट करणार आहे, तो सुद्धा संकल्प असतो. तर बघा, आपण विचार करत असतो एखाद्या म्हणजे गोष्टीचा किंवा माझ्यात जे वाईट गुण आहेत ते आजपासून त्या गोष्टीचा मी त्याग करणार, मी माझ्यात एक छानसा चांगला बदल करणार आहे, मी सगळ्यांशी प्रेमाने वागणार आहे, मी कोणाला त्रास देणार नाहीये. आणि बघा, आपलं कसं असतं म्हणजे लहानपणापासून आपलं एक स्वप्न असतं, प्रत्येकाचं स्वप्न असतं हे की मी मोठा झालं किंवा मी मोठी झाल्यावर मी नोकरी करणार, बिझनेस करणार. तर म्हणजे हे सुद्धा आपला संकल्प असतो. म्हणजे कोणतेही आपण आपले स्वप्न पूर्ण करत असतो ना, तर तो सुद्धा संकल्प असतो. पदोपदी आपण विचार करत असतो की मी सगळ्यांशी प्रेमाने वागणार, कोणाला त्रास देणार नाही, बरोबर, आयुष्यात येऊन मी काहीतरी करणार चांगलं, असा आपण विचार करत असतो, त्याला सुद्धा संकल्प म्हणतात. तर आता तुम्हाला समजलं असेल थोडक्यात की आपण संकल्प म्हणजे काय, तुम्हाला समजलं असेल. तर बघा, आता तुम्हाला बघायचं आहे की संकल्प कसा करावा. बऱ्याच लोकांना माहित नसतं बघा संकल्प म्हणजे काय. तर संकल्प आपल्याला हा घरात सोडावा लागतो. आणि आपण बघा संकल्प करायच्या आधी आहे ना, आपण स्वामींच्या मंदिरात जातो, मठात जातो, आपण केंद्रात जातो, तर आपण तिथं नारळ खडीसाखर ठेवत असतो, तर तो आपला संकल्प नसतो. ते आपण आहे ना, आपण स्वामींना साकडं घालत असतो की स्वामी, हे स्वामी महाराजा, मी माझ्या सगळ्या अडचणी, सगळे दुःख मी तुमच्या चरणी अर्पण करते. आजपासून सगळी माझी जिम्मेदारी तुम्ही घ्या आणि माझ्या आयुष्यातले सगळे संकट दूर होऊ द्या. संकल्प नसतो, आपण अशी साकडं घालत असतो. तर बघा, तुम्हाला मी आता संकल्प कसा करायचा ते दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, थोडंसं पाणी लागणार आहे. बघा, वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि एक चमचा घेतलेला आहे, तो आपल्याला लागणार आहे. आणि आपल्याला लागणार आहे तामण. कारण बघा, मी तामण घेतलं म्हणून तुम्ही तामण नका घेऊ, तामण जर असेल तर घ्या, नसेल तर काय हरकत नाही, तुम्ही डिश सुद्धा घेऊ शकता. तर आपल्याला असं एक तामण लागणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडेसे तांदूळ. बघा, हे तांदूळ आहेत, हे तांदूळ आपल्याला लागणार आहे थोडेसे. आणि आपल्याला लागणार आहे फूल, बरोबर. तुमच्याकडे जर फूल असेल तर घ्या, नसेल तर काय हरकत नाही, तरी चालेल. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, डाव्या हाताने उजव्या हातावर आपल्याला आपले विष्णूंची नावं घ्यायची आहेत, 3 नावं घ्यायची आहेत, बरोबर. लक्ष द्या फक्त तुम्ही. बघा, आपल्याला आचमन करायचं आहे. मी पाणी घेते, डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घेते मी, विष्णूंची नावं घ्यायची आहे.
ओम केशवाय नमः आचमन करायचं आहे आपल्याला. ओम नारायण नमः आणि ओम माधवाय नमः. तर याला काय म्हणतात? याला म्हणतात आचमन करणं. याला म्हणतात आचमन करणं, बरोबर. आपण केलं आचमन. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, परत थोडंसं डाव्या हाताने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे बघा, या डाव्या हाताने आपल्याला उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे. उजव्या हातावर पाणी घेतलं आपण तर आपल्याला काय करायचं आहे, डिशमधले तांदूळ आहेत ना ते थोडंसं घ्यायचे आहेत. तांदूळ अक्षता घ्यायचे आहेत. अक्षता घेतले मी आणि हे फुल आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. ठेवलं तर आपल्याला बघा, आणि खाली असं तामण घ्यायचं आहे आणि आपल्याला बोलायचं आहे की बघा, आणि नाव घ्यायचं आहे तुम्हाला, गोत्र तुम्हाला बोलायचं आहे. तर तुम्हाला गोत्र तुमचं माहित नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र सुद्धा बोलू शकता, काय हरकत नाही. तर बघा मी आता कशी बोलते. आणि कोणतीही संकल्पयुक्त सेवा करताना तुमची जी इच्छा असेल ना मनातली ती तुम्ही बोलायची आहे, तेव्हा त्याला म्हणतात संकल्प करणे. तर बघा आता मी बोलणार आहे, मी बघा कशी बोलते, लक्ष द्या. डोळे बंद करायचे आहे की मी स्मिता काश्यप गोत्राची, मी नोकरीसाठी संकल्प करत आहे. मी स्वामी महाराजांची सेवेकरी आहे. मी स्वामींचे 11 गुरुवार व्रत करत आहे. तर माझे हे 11 गुरुवार निर्विघ्नपणे पूर्ण पार पडू द्या, असं बोलायचं आहे तुम्हाला. आणि तुम्ही संकल्प सोडायचा आहे, बस एवढंच, काही जास्त नाहीये. तर तुम्हाला आता समजलं असेल की बघा संकल्प आपण कसा करायचा आहे, बरोबर. तर तुम्ही असा संकल्प करायचा आहे, कारण कसं होतं ना बघा, आपण ज्यावेळेस संकल्प करतो, बरोबर. आता मी बोलली नोकरीसाठी, म्हणून तुम्ही नोकरीसाठी नका बोलू, तुमची कोणतीही इच्छा असेल तर तुम्ही ती बोलू शकता आणि संकल्प करू शकता. याला म्हणतात संकल्प करणं. हा, आणि बघा कसं असतं ना, आपण एखादी गोष्ट जेव्हा संकल्पयुक्त करत असतो त्यावेळेस आपली इच्छा पूर्ण होते, आपल्याला पूर्ण त्या सेवेचे फळ भेटतं आपल्याला, असं असतं, आपलं स्वप्न पूर्ण होतं. आणि ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट संकल्प न करता आपण केली तर आपल्याला पाहिजे तसं फळ त्या गोष्टीचं भेटत नाही. आपल्याला ना खूप तडजोड करावी लागते त्या गोष्टीसाठी. तर त्यासाठी आपल्याला संकल्पयुक्त सेवा करावीच लागते. एखादी गोष्ट आपल्याला मिळवण्यासाठी, एखादी गोष्ट आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला संकल्प करावाच लागतो. तर तुम्हाला आता समजलं असेल.
आणि बघ, कधीही लक्षात ठेवा की आपण संकल्प हा आपल्याला घरात सोडावा लागतो. संकल्प आपल्याला स्वामींच्या केंद्रात जाऊन सोडावा लागत नाही. संकल्प आपल्याला घरी येऊन सोडावा लागतो. तर बघा, आता तुम्हाला समजलं असेल संकल्प कसा करायचा आणि संकल्प म्हणजे काय, तुम्हाला हे समजलं असेल पूर्णपणे. तर बघा, तुम्ही स्वामींची सेवा चालू करा, कोणत्याही देवाचं तुम्ही करा, पण मनापासून श्रद्धेने करा, एवढंच मी तुम्हाला सांगते. तरच तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव येईल, प्रचिती येईल. पूर्ण विश्वास पाहिजे आपल्याला कोणत्याही गोष्टीवर, तेव्हाच ती गोष्ट आपली सक्सेस होते. तर बस एवढी छोटीशी माहिती होती. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आपल्या व्हिडिओला. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तुम्ही नवीन असाल कोणी, आता माझे व्हिडिओ कोणी बघत असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि बघा, शेअर केला नाही व्हिडिओ तरी चालेल, फक्त ओरली इतरांना तुम्ही सांगत जावा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.